नमस्कार मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड आपलं वृत्तांत जिल्हा न्यूज मध्ये स्वागत आहे पाहूया शहरातील ताज्या घडामोडी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती निमित्त अंबरनाथ नगर परिषदेतील अधिकारी कर्मचारी यांचे अभिवादन अंबरनाथ नगर परिषद येथील स्थायी समिती सभागृह येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती पार पाडण्यात आली लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून उपस्थितांनी अभिवादन केले यावेळी सामान्य प्रशासन विभागाचे अधिकारी अमोल मानकर जनसंपर्क अधिकारी महेंद्र नेर कर विभाग प्रमुख नरेंद्र संके बांधकाम व पाणी पुरवठा विभागाचे अभियंता तसेच अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते या समय अमोल मानकर यांनी आपले मनोगत व्यक्त केले गरीबाच्या जीवनावर त्यांनी त्या कादंबऱ्या लिहिलेल्या आहे त्यामुळे त्यांचा सामान्य कष्टकऱ्यांच्या जीवनाप्रती त्यांच्या रोजच्या जडणघण प्रती काय त्यांचा फ्यू होता ते आपल्याला कादंबऱ्या वाचल्यानंतर लक्षात येते जग बदल घालून गेले भीमराव ही पृथ्वी शेषनागाच्या मस्तकावर तरलेली नसून तुमच्या आमच्या सामान्य कष्टकऱ्यांच्या तळ हातावर आहे असे ठणकावून सांगणारे शाहीर अण्णाभाऊ साठे ज्यावेळेस दुष्काळ पडला होता त्यावेळेस असंख्य महाराष्ट्रातली लोक मुंबईमध्ये काम करायला यायचे आणि मी सुधीरणी जिथे काम मिळेल तिथे काम करायचे इथे आलेले अगदी त्यांची राहण्याची परिस्थिती नव्हती कामगारांची मुंबईसारख्या शहरामध्ये त्यामुळे कुठेतरी ते दहा बारा लोकांचा ग्रुप करून शाळेमध्ये राहायचे जेव्हा त्यांचे कुटुंब लांब राहायचे त्यांच्यापासून तेव्हा अन्नाभावसाठी मी फार चांगलं मार्मिकपणे एक त्यांनी रचना केली माझी महिना गावाकडे राहिली माझ्या जीवाची होती या कायली म्हणजे त्या जे प्रिय जीवलक व्यक्तीला आपण गावाकडे घेऊन येतो काम करण्यासाठी येतो आणि त्यांना जीवापाड ज जपतो पण त्यांना आपण आपल्या परिस्थितीमुळे आपण सोबत आणू शकत नाही ही त्यांची रचना हजरावर झालेली आहे ते एवढ्यावरच थांबले नाही त्यांनी राजकीय लोकांवर सुद्धा आसूड ओढलेले आहे जे संसदेमध्ये आपण बघतोय कसे भांडणं होतात खासदारांचे आमदारांचे त्याच्यावरही त्यांनी त्या संसदेला म्हटलं म्हटलेलं आहे की संसदे इथली छंडाची रखेल झालेली आहे त्यांनी उद्वेगपणाने त्याच्यावर मतभाष्य केलेलं आहे त्यानंतर त्यांनी आपल्या पवाराच्या माध्यमातून शिवाजी महाराजांचं कार्य त्यांचं महात्म्य जे रशियामध्ये पार झेंडा लावून तिथे लोकांना हो आपल्या पोवाड्यातून त्यांनी शिवाजी महाराज भा केवळ भारतातच नव्हे तर जगातसुद्धा त्यांची त्यांनी महती आपल्या पोवाड्यामधून तिथे गाऊन दाखवलेली आहे असं असंख्य त्यांनी आपल्या महाराष्ट्रात कार्य केलं आहे त्यांनी महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये सुद्धा आपलं योगदान दिलेलं आहे त्यामुळे जो व्यक्ती जग अवघ्या दीड दिवसात शाळेमध्ये जाऊन एवढी ग्रंथसंपदा एवढं सामाजिक आर्थिक राजकीय चळवळीत काम करतो तर त्या नौर्थ व्यक्तीच किती महत्व मोठं आहे परंतु शहरातील घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी रुत्तन जिल्हा न्यूज चॅनल ला सबस्क्राईब करा व बेल ऐकॉन प्रेस करा